सामान्यकाळातील एकविसावा रविवार, वर्ष दुसरे. ख्रिस्ताठायी उपस्थित प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, वयात आलेल्या एका तरुणीला एकाच वेळी दोन वेगवेगळ्या ठिकाणाहून लग्नासाठी प्रपोजल्स, निरोप आलेले होते. दोघांपैकी आयुष्यभरासाठी सोबती म्हणून केवळ एकाचीच निवड करायची होती. एकाची नोकरी परदेशात होती आणि दुसऱ्याची नोकरी स्वदेशात होती. परदेशात नोकरी करणाऱ्या त्या तरुणाची एक अट होती, माझ्याबरोबर लग्न करायचं असेल तर तुला इकडचा जॉब सोडून परदेशात माझ्यासोबत यावं लागेल, तिथं नोकरी करावी लागेल आणि तिथं स्थायिक व्हावं लागेल. स्वदेशात नोकरी करणाऱ्या तरुणाचाही चांगलाच जॉब होता. चांगलं शिक्षण घेऊन स्वबळावर, स्वकर्तृत्वावर तो नोकरीला लागला होता. आपली चांगली नोकरी स्वदेशी असताना ती सोडून, आपल्या जीवाभावाच्या आई वडिलांना सोडून परदेशात जाण्यात आणि तिथं नोकरी करून स्थायिक होण्यात त्याला कोणत्याही प्रकारची अभिरुची नव्हती, रस नव्हता. तसे त्या तरुणीला त्यानं स्पष्ट सांगितले होते. स्वभावाने दोघेही चांगलेच होते, दोघेही हायली क्वालिफाईड होते, दोघांनाही चांगल्या नोकऱ्या होत्या, परंतु दोघांच्या अटी वेगवेगळ्या होत्या. एक स्वदेशात राहण्यासाठी आग्रह करीत होता आणि दुसरा परदेशात स्थायिक होण्यासाठी आग्रह करीत होता. निवड एकाचीच करायची होती, आयुष्यासाठी निर्णय घ्यायचा होता. फायदे तोटे दोन्ही ठिकाणी होते, परंतु त्या तरुणीला चॉईस, निवड ही एकाचीच करायची होती. आयुष्यासाठी महत्वाचा आणि फार मोठा गंभीर स्वरूपाचा निर्णय तिला स्वतःहून घ्यायचा होता. मुलीच्या आईवडिलांनी सर्व काही मुलीच्या हाती सोपवले होते. निर्णयासंबंधी कोणत्याही प्रकारची सक्ती, जबरदस्ती आणि दबाव त्यांनी आपल्या मुलीवर आणला नव्हता. निर्णय तू स्वतः घे आणि घेतलेल्या निर्णयाशी बांधील राहा, एकनिष्ठ राहा. काही बरे वाईट झाले तर आम्हाला दोष देऊ नकोस, आम्हाला दोषी ठरू नकोस. Ultimately the choice and the decision is yours.
You have the freedom to choose or to reject. Make your own choice and take up your own responsibility. बंधूंनो आणि भगिनीनो, जीवनामध्ये कधी कधी अशा प्रकारचे प्रसंग, घटना उद्भवतात, परिस्थिती निर्माण होते की त्यामधून आपणास केवळ एका गोष्टीची निवड करावी लागते. स्वतःहून निर्णय व जबाबदारी स्वीकारावी लागते. स्वतःसाठी चांगलं काय, वाईट काय हे स्वतःहून ठरवावं लागतं. फायदे काय, तोटे काय हे स्वतःहून अभ्यासावं लागतं, पारखावं लागतं, शहानिशा करावी लागते. बंधूंनो आणि भगिनीनो, निवड आणि निर्णय या आशयावर आजची वाचने आधारलेली आहेत. मोशे नंतर समस्त इस्रायल जनतेचं नेतृत्व करणाऱ्या संदेष्टा यहोशवाने आजच्या पहिल्या वाचनामध्ये फारोच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन परमेश्वरानं देऊ केलेल्या वतनभूमीत इस्रायल जनता पोचल्यावर यहोशवा परमेश्वराच्या वतीनं इस्रायलच्या सर्व वंशांना शखेम येथं जमून कोणत्या देवावर त्यानं विश्वास ठेवावा, कोणत्या देवाची त्यानं निवड करावी, कोणत्या देवाची त्यानं सेवा करावी, पूर्वजांच्या देवांची की त्या देशातील अमोऱ्याच्या देवाची. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, इस्रायल जनतेस फारोच्या गुलामगिरीतून मुक्त करणाऱ्या इजिप्त देशातून निघाल्यावर वतनभूमीत पोचेपर्यंत इस्रायल जनतेची प्रवासामध्ये, वाटेमध्ये काळजी घेणाऱ्या, त्यांचं संरक्षण करणाऱ्या इस्रायल देवाची पूजा करायची की अमोराच्या देवाची. यहोशवाने इस्रायल जनतेसमोर परमेश्वराच्या निवडीविषयी, निर्णय घेण्याविषयी आणि सेवेविषयी दोन चॉईस, दोन पर्याय ठेवलेले होते. इस्रायल जनतेस एकाच देवाची निवड, भक्ती आणि सेवा करायची होती. एकाच वेळी एकाच घरामध्ये ते दोन चुली मांडू शकत नव्हते. तेव्हा समस्त इस्रायल जनतेनं गांभीर्यानं विचार करून अन्य देवाच्या मागे लागून आपण आपल्या खऱ्या देवापासून दुरावलेलो आहोत, दूर गेलेलो आहोत. त्यांच्या हातून घडलेल्या पातकांची आणि अपराधांची त्यांना जाणीव झाली, त्यांची चूक त्यांना कळली आणि त्यांनी एकाच देवाची निवड केली. आपला निर्णय संदेष्टा यहोशवाला बोलून दाखवला.
आपण आपल्या परमेश्वराचा त्याग करून अन्य देवाची सेवा आणि पूजा करण्याचे पातक हे आपल्या हातून कदापि न घडो. इस्रायलच्या परमेश्वराचीच आपण सेवा करणार आहोत, कारण तोच आमचा देव आहे, असा ठोस निर्णय समस्त इस्रायल जनतेनं घेतला. स्वर्गातून उतरलेली जिवंत भाकर मीच आहे. या भाकरीतून जो कोणी खाईल तो सर्व काळ जगेल, कारण माझा देह खरे खाद्य आणि माझे रक्त खरे पेय आहे. प्रभू येशू ख्रिस्ताचं हे विधान, हा उपदेश ऐकल्यावर प्रभूचे हे वचन स्वीकारणं, ते पचवणं, ते आत्मसात करणं त्याच्या शिष्यांना कठीण वाटलं. असं हे विधान करण्याचं आपल्यासारखा हा सामान्य माणूस धाडस कसा काय करू शकतो, याविषयी आजच्या शुभवर्तमानामध्ये ते आपसात कुरकुर करू लागले. प्रभू येशू विषयी शंका कुशंका त्यांच्या मनामध्ये निर्माण झाल्या. आपल्या अवतीभोवती असणारे, आपल्या सोबत वावरणारे, प्रभूच्या पाठीमागे असणारे हे केवळ शरीरानं आपल्या सोबत आहेत, त्यांच्या मनात काही वेगळंच आहे. जमावात आपल्यावर विश्वास ठेवणारे कोण आणि अल्पविश्वासी कोण याची जाणीव प्रभू येशू ख्रिस्ताला होते. प्रभूची शिकवण, त्यानं केलेली ती विधानं न पटल्यामुळे प्रभूच्या शिष्यांपैकी बरेच जण एका मागून एक असे त्याला सोडून गेले आणि ते कधीच मागे फिरले नाहीत. पुन्हा कधी आयुष्यामध्ये त्यांना प्रभूकडे मागे वळून पाहिलं नाही. आजच्या शुभवर्तमानामध्ये बहुतेक सगळे एका पाठोपाठ एक निघून गेल्यानंतर प्रभू येशू ख्रिस्त आपल्या बारा निवडलेल्या प्रेषितांना विचारतो, तुमची ही निघून जाण्याची इच्छा आहे काय? नेहमी आपल्या जवळ असणाऱ्या त्या बारा प्रेषितांनाही प्रभू येशूनं चॉईस दिला, पर्याय दिला, एक तर माझ्या सोबत राहा, नाहीतर तुम्हीही निघून जाऊ शकता. Choice is yours, take your own decision. निवड तुम्हाला करायची आहे. तेव्हा शिमोन पेत्र सगळ्यांच्या वतीनं प्रभू येशू ख्रिस्ताला सांगतो, प्रभू आम्ही कोणाकडे जाणार? सार्वकालिक जीवनाची वचनं आपणाजवळ आहेत, हे आम्ही जाणले आहे, हे आम्ही ओळखलेलं आहे, हे आम्ही पारखले आहे आणि हे आम्ही अनुभवलेलं आहे. देवाचा पवित्र पुरुष आपण आहात. ख्रिस्तासोबत राहण्याचा निर्णय ते घेतात, जो दोन चॉईस मधून एकाची निवड केली जाते.
पौलानं इफिसकरास पाठवलेल्या पत्रामध्ये पती पत्नीसाठी फार मोलाचा संदेश देण्यात आलेला आहे. पती पत्नीनं आपण स्वतःहून निवडलेल्या, स्वतःहून संमती दिलेल्या, एकमेकांना वचनबद्ध असलेल्या पती पत्नीनं प्रभू येशू ख्रिस्ताची आदरयुक्त भीती बाळगून जशी प्रभू येशू ख्रिस्तानं ख्रिस्त सभेवर प्रेम केले तसे त्यांनी देखील पती पत्नी म्हणून एकमेकांवरती प्रेम करावे. घेतलेला निर्णय आणि दिलेली संमती, केलेली निवड आणि ख्रिस्त सभेसमोर दिलेलं वचन प्रमाण मानून एकमेकांशी जडून राहावे. या पवित्र नात्याला तडा जाईल, एकमेकांना त्रास होईल, एकमेकांना वेदना होतील, एकमेकांना वाईट वाटेल आणि दुःखी होतील असे निर्णय पती पत्नीने घेऊ नये. स्वतःची पती असताना, पत्नी असताना लग्नाबाहेर अनैतिक संबंध ठेवू नयेत. एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरमध्ये स्वतःला गुंतवू नये. दोघांनी एकमेकांशी एकनिष्ठ राहावे याविषयी पौल मार्गदर्शन करीत आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, पृथ्वीवर हा मानवी प्रवास करीत असताना आपल्याला अशा प्रकारच्या चॉईसना सामोरे जावं लागतं. दोन गोष्टीमधील केवळ एकाची निवड करावी लागते. अशा वेळी निर्णय घेताना, चॉईस फायनलाइज करताना, एका गोष्टीची एकाच वेळी निवड करताना, पर्याय निश्चित करताना कोणते निकष आपण लावत असतो, कोणत्या गोष्टींना आपण प्राधान्य आणि महत्त्व देत असतो, कोणत्या धर्तीवर आणि कोणत्या आधारावरती आपल्या समोर असलेले चॉईस आपण फिक्स करीत असतो. जीवनामध्ये दोन चॉईस असतात, त्यामधून एकाची निवड आपण कशा प्रकारे करतो आणि निर्णय कशा प्रकारे घेत असतो. एका बाजूला परमेश्वर, दुसऱ्या बाजूला पैसा. परमेश्वराला धरून चालायचं की पैशाच्या मागे धावायचं. एका ठिकाणी ऐहिकता आणि दुसऱ्या ठिकाणी आध्यात्मिकता. या ऐहिकतेच्या वाटेवरून जीवनामध्ये बहकून जायचं की आध्यात्मिक गोष्टीला जीवनामध्ये प्राधान्य द्यायचं. एका ठिकाणी रविवार पवित्र पाळ आणि दुसऱ्या ठिकाणी फॅमिली गेट टुगेदर आणि पिकनिक. रविवार पवित्र पाळायचा की गेट टुगेदर, फॅमिली पिकनिक रविवारच्या दिवशी करून रविवार पवित्र पाळण्यापासून स्वतःला वंचित ठेवायचं. एका बाजूला सत्य आणि दुसऱ्या बाजूला सत्य, निवड कोणाची करायची? एका ठिकाणी माझी इच्छा आणि दुसऱ्या ठिकाणी ईश्वरी इच्छा, एका ठिकाणी माझा स्वार्थ आणि दुसऱ्या ठिकाणी शेजाऱ्याचा परोपकार, शेजाऱ्याचं हित. एका ठिकाणी समेट सलोखा करायचा की दुसऱ्या ठिकाणी वाद विवाद तसाच ठेवायचा, तो वाढवत जायचा आणि अबोला आणि दुरावा कायम ठेवायचा. एका ठिकाणी कोर्ट केसेस चालवायचे की एकमेकांमध्ये समझोत्याची बोलणी करायची, प्रीती करायची की तिरस्कार करायचा, एकत्र राहायचं की विभक्त व्हायचं. चॉईस असतो. प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, तुम्हालाही निघून जाण्याची इच्छा आहे काय? Choice is yours. You have to take the decision. You have to take the call. Choice आपल्यासमोर आहे. निर्णय, निवड आपल्यालाच करायची आहे. जे साजेचं आहे, जे चांगलं आहे, त्याची पारख शहानिशा आणि खात्री करून निवडायचं आहे. फायदे काय, तोटे काय, हे ईश्वरी नजरेमधून पाहायचे आहेत. माझ्या स्वार्थी मनाने या जागतिक दृष्टिकोनातून नव्हे, त्या परमेश्वराला संतोषकारक वाटेल अशाच गोष्टींची निवड आपल्याला करायची आहे. अशाच गोष्टींना आपल्याला प्राधान्य द्यायचं आहे. आमेन.